काल मुंबईहून गोवापर्यंतचा भन्नाट प्रवास करून आम्ही कलंगूटमधल्या आमच्या होमस्टेवर पोहोचलो. Goa जो बाराही महिने गर्दीने भरलेला असतो, पण त्यातच न्यू इयरचे शेवटचे दिवस. यावेळी आम्ही गर्दीपासून लांब बीच पार्ट्यांपलीकडचा Goa अनुभवायचा निर्णय घेतला. ऑफबीट रस्ते, शांत ठिकाणं, लोकल वाईब आणि एक वेगळाच Goa. तर चला मग सुरुवात करूया आपल्या Offbeat Goa जर्नीला.
सुप्रभात मित्रांनो, सुप्रभात कलंगूटमधून, गोवामधून. सो आपण काल रात्री कलंगूटला पोचलो. अगदी समोर ऊन आहे. सो आज सकाळी थोडं आरामात उठलो, म्हणजे आता दहा वाजत आलेत. सो आपण आता आहोत कलंगूट बीचच्या एका होमस्टेवर. होमस्टे इतका सुंदर आहे, तुम्हाला एकदम कोकणातल्या घरांचं फील येईल. तर बघा, खाली ओनर राहतात ग्राउंड फ्लोअरला, वरचा फर्स्ट फ्लोअर आणि हा आपला सेकंड फ्लोअर. हा ते लोक रेंटवर देतात. सो बाहेर अशी छोटीशी गॅलरी आहे आणि आजूबाजूला अशी गावातल्या घराचं फील आहे तुम्हाला. आणि समोरच हा नारळाचं झाड आहे आणि हे बाजूला आणखी एक घर आहे. थोडी जवळजवळ घरं आहेत पण भारी आहे. मी मोस्टली गोव्याला आलो तर इथेच येतो राहायला. नॉर्थ गोवाचं म्हणतो, नॉर्थ गोवाला आलो तर मी इथेच राहायला. इथून समोरूनच जो रस्ता तिकडे पलीकडे नारळाचं झाड आहे, त्याच्या पलीकडून तिकडे सरळ रोड कलंगूट बीच जवळ जातो. सो बीचवर जाऊया, मे बी रात्री किंवा संध्याकाळी जाऊ आपण कलंगूट. कलंगूटला पण नाही गेलो ह्यावेळी. Offbeat Goa करायचा प्रयत्न आहे. Goa मी तीन चार वेळा येऊन गेलो आणि पूर्ण ऑलमोस्ट Goa फिरून झालं आहे. सो यावेळी काही वेगळं करायचा विचार आहे. यावेळी आता सगळ्यात आधी तर आपण एका कॅफेला जाणार, सकाळचं आजचं ब्रेकफास्ट तिकडे करूया. त्यानंतर दुसरा एक पुढचा प्लॅन मी तुम्हाला तिकडे जाऊनच सांगेन. आणि त्यानंतर आता दोन दिवसाचं प्लॅन आहे इथे. एक लांबचं लोकेशन आहे, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल. तर दोन दिवसाचा मिळून एक ब्लॉग करायचा विचार आहे, म्हणजे वेगवेगळ्या करण्यापेक्षा एकाच ब्लॉगमध्ये आपण पूर्ण प्रॉपर करू. सो हा मागे स्टे आहे. इथून तुम्ही इथून तुम्ही सरळ बाहेर येता. हे पूर्ण घर आहे आपला, तो रूम आहे तिकडे. सो क्रिसमसची तयारी चालू आहे. पूर्ण क्रिसमस ट्री सजवून ठेवलं आहे, घरं सजवली आहेत. प्रत्येक तुम्ही घरात पाहाल तर I think private आहे, त्यामुळे जास्त काय नाही, पण हे घर आहे त्यामुळे इथे प्रॉपर क्रिसमसची तयारी चालू आहे. हे बाजूला कॅनल टाईप आहे, सगळं पाणी वाहून जायला आणि इथून बाहेर जायचा रोड. अगदी गावातला फील येतो तुम्ही जर इथे आलो. आम्ही एक वर्ष पावसाळ्यात आलो होतो, त्यावेळी हे पूर्ण हे जे कनाल आहे पूर्ण अर्ध होऊन भरलं होतं अर्ध. थोडी भीती वाटायची, किती डीप आहे आपल्याला आयडिया नसते त्यामुळे, कारण रात्री अपरात्री येताना रिस्क होऊ शकते पाय बी घसरून. सो रात्री ती भीती वाटायची, पण आता ठीक आहे. चला आता इथून निघूया. आपला पॅन्थर समोर पार्क केला आहे, हा आपला पॅन्थर. चला
सगळ्यात आधी आम्ही आरपोराला रॉयल एनफिल्ड कॅफेमध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो.
सो आपण आता आहोत रॉयल एनफिल्ड कॅफेला. हा माझ्या मागे पाहता रॉयल एनफिल्ड कॅफे आहे, जिथे सगळ्या प्रकारच्या रॉयल एनफिल्ड आहे. सो आपण आलो होतो रॉयल एनफिल्ड गॅरेज कॅफेला. सो हा कॅफे आहे जिकडे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता, जेवण आहे, सगळं अवेलेबल आहे. आणि बाजूला रॉयल एनफिल्डच्या शोरूम आहे. कॅफे भारी आहे. मी हे दोन तीन वेळा बघून गेलो होतो, पण इथे आलो नव्हतो. थोडं कॉस्टली आहे, पण तुम्ही येऊ शकता वन टाईमसाठी, वन टाईम व्हिजिटसाठी ठीक आहे. ह्यांचं ॲम्बियन्स खूप छान आहे आणि टेस्ट टेस्ट ऑफ फूड पण खूप छान छान आहे. सो तुम्ही गोव्याला आलात तर एक ऑफबीट जर करत असाल काही तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि बायकरसाठी ते एक नंबर जागा आहे. सो तुम्ही इथे आलात तर नक्की या गोव्यामध्ये, नॉर्थ गोवामध्ये. हे लेकच्या जस्ट बाजूला आहे, बागा लेकच्या या समोर इथे समोर इथे बागा लेक आहे याच्या पलीकडे. सो चला तिकडे जाऊ, थोडं बघूया, त्यानंतर मग पुढे तेरेखोल फोर्टला जाऊ.
सो आम्ही गोव्यातून महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून सर्वात आधी रेडीच्या गणपतीच्या दर्शनासाठी निघालो, जे तेरेखोल किल्ल्याच्या जवळपासच आहे.
सो आम्ही तेरेखोल किल्ल्यावर जात होतो, पण वाटेत आम्हाला रेडीचा गणपतीचा बोर्ड दिसला. सो आम्ही विचार करतो आता रेडीच्या गणपतीला आधी जाऊ आणि त्यानंतर खाली जाऊ. फक्त गणपतीच्या पायापट फटाफट जाऊ, कारण ह्या रूटला मी आलो आहे आधी पण, पण इथे यायचं राहिलं आहे. तर चला रेडीच्या गणपती दर्शन घेऊ, त्यानंतर मागे तेरेखोलला. सो हे रेडीचं गणपतीचं मंदिर.
हो, आम्ही आता रेडीच्या गणपतीचं दर्शन करून आलो. थोडी गरमी आहे, दुपारचे एक वाजला आहे ना, एकच्या दरम्यान आम्ही इथे पोहोचलो. तेरेखोलचा प्लॅन होता, पण तेरेखोल थोडा अपोजिट साईडला आहे. आता जाताना तिकडे जाऊया. आपण महाराष्ट्र आणि Goa बॉर्डरवर आहोत आणि इथे बाजूला एक आजीचं दुकान होतं, तिकडे आम्ही लिंबू पाणी घेतलं. भारी. सो आपण आता आहोत तेरेखोल किल्ल्यावर. मागे माझ्या पाहता हा तेरेखोल किल्ला आहे. आज एकोणीस डिसेंबर गोव्याचा लिबरेशन डे, म्हणजे Goa स्वातंत्र्य झाला पोर्तुगीजांच्या राज्यात, पोर्तुगीजांच्या सत्तेतून. तो आजचा दिवसच आहे आणि आपलं नशीब किती चांगलं, आपण त्याच दिवशी गोव्यामध्ये आहोत. आणि मागे हा पाहता आहोत तेरेखोल किल्ला. <clears throat> तशी वास्तू बऱ्यापैकी मोठी आहे, पण किती पाहायला आहे ते आता पाहूया. आतमध्ये कॅफेसुद्धा आहेत जिकडे तुम्ही जेवण वगैरे गोष्टी करू शकता. मी ह्या किल्ल्यावर आलो नाही कधी. तुम्हाला किरीम बीचवरनं हा पूर्ण व्ह्यू दिसतो. सो चला आतमध्ये आता जाऊया आणि पाहूया. तेरेखोल खाडीच्या तीरावर उभा असलेला हा तेरेखोल किल्ला गोव्याच्या इतिहासाचा साक्षीदार आहे. सावंतवाडीच्या राजाने बांधलेला हा किल्ला सतराशे सेहेचाळीस मध्ये पोर्तुगीजांनी आपल्या ताब्यात घेतला. कोकणी, पोर्तुगीज आणि गॉथिक वास्तुशैलीचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो. एकोणीसशे पंचवीस मध्ये गोवन बंडाची आखणी आणि एकोणीसशे एकसष्टच्या Goa मुक्ती संग्रामात या किल्ल्याने महत्वाची भूमिका बजावली. आज हा किल्ला इतिहास, निसर्ग आणि शांततेचा अनुभव देणारे हेरिटेज हॉटेल म्हणून ओळखला जातो.
त्यानंतर आम्ही क्वेरीम बीचसाठी निघालो. तेरेखोल किल्ल्यापासून क्वेरीम बीचसाठी एक फेरी जाते, जी फ्री फेरी आहे, त्यानेच आम्ही पलीकडे गेलो.
सो आपण आता आहोत तेरेखोल किल्ला करून आलो खाली. खाली तेरेखोल फेरी आहे जी आपल्याला बोटीने पलीकडे सोडते क्वेरीम बीचवर. सो आपण क्वेरीम बीचवर जातो. क्वेरीम बीच तिकडे आहे त्या साईडला आणि तेरेखोल किल्ला वरती इकडे.
हम्म.
माझा हात दिसतोय का? तो या साईडला.
हो.
सो चला, छोटासा प्रवास आहे, बघू.
सो आता आपण आलो आहे क्वेरिम बीचला. केरी बीच पण म्हणतात त्याला. तुम्ही तेरेखोलला गेलात तर फेरीनेच या, कारण नाही तर पूर्ण असा लॉंग वळसा घालून यावं लागतं. इथून हार्डली काही पाच मिनटात आपण क्रॉस करतो. फक्त फेरीचा टायमिंग काहीतरी असेल, पण तो एकदा बघून घ्या. सो आपण आहोत आता क्वेरिम बीचवर. बीच सुंदर आहे आणि रिकामा देखील आहे, जास्त गर्दी नाही आहे इथे. तुम्ही पाहाल तर कमी टुरिस्ट आहेत. याचं कारण आहे हा थोडा महाराष्ट्राच्या बॉर्डरवर येतो आणि आरंबोळ वगैरे त्या साईडला आहे क्वेरिम बीच. तर इथे गर्दी थोडी कमी असते कम्पेअर टू कलंगूट, बागा आणि त्या लाईनीतल्या अंजुना वगैरे, वॅगेटॉर वगैरे, त्याच्यापेक्षा गर्दी इथे कमी असते. <clears throat> मोस्टली ते तेरेखोल किल्ला आहे ते पाहायला येतात. हा समोर जो दिसतोय डोंगरावर तो तेरेखोल किल्ला आहे. त्यांचा कॅफे देखील आहे. सो तुम्ही जर आलात ह्या रूटला आलात तर एक तर रेडीचा गणपती आहे आणि त्यानंतर तेरेखोल किल्ला, हे दोन पाहून तुम्ही मागे जाऊ शकता. थोडं लेस क्राऊडेड जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर. सोबतच इकडे येण्याचा रस्ता पण सुंदर आहे. सो आता क्वेरिम बीचवर निघतोय. बीच शांत आहे, पण ॲक्च्युली इथून कलंगूट जवळपास अर्धा पाऊण तासावर आहे. सो थोडं घरी जाऊया, रेस्ट करू आणि पुन्हा बाहेर येऊ संध्याकाळी वगैरे सनसेटसाठी. चला.
संध्याकाळचा सनसेट आम्ही कलंगूट बीचला एन्जॉय केला. फार सुंदर सनसेट होता. हिवाळ्यातले सनसेट जे असतात ते फार सुंदर असतात. असाच काहीसा सनसेट आम्ही समुद्रावर कलंगूटला एन्जॉय केला.
सो आता आपण बर्गर फॅक्टरीला आलो आणि ही जागा जी आहे ही नेहमी क्राऊडेड असते. जर तुम्ही वॅगेटॉरला कुठे आलात तर ही जागा मी तुम्हाला सजेस्ट करेन बर्गरसाठी. बाकी गर्दी तुम्हाला भे भेटणारच. विकेंडला तर खूप पॅक असतं. सो ह्यांनी I think आता एक्स्ट्रा रूम वाढवले, त्यामुळे थोडं लोकांना ॲडजस्ट करायला होतं आहे. आता नेहमी वेटिंग असते इथे आणि पार्किंगचे ऑप्शन पण भरपूर आहेत, त्यामुळे लोक ही जागा येतातच.
दिवस दुसरा आहे. कालचा दिवस सुंदर गेला. आपण बऱ्यापैकी जे लोकेशन आपण याआधी नाही पाहिले ते आपण कव्हर करून आलो. केरी बीच असेल, तेरेखोल किल्ला असेल, तेरेखोल नदी असेल, तेरेखोल चा तो पूर्ण परिसर असेल, सुंदर परिसर. सोबतच रेडीचा गणपती देखील आपण काल पाहिला, त्याचं दर्शन घेतलं मी. तो ॲक्च्युली कोकणामध्ये आहे. आपण महाराष्ट्र बॉर्डर आणि Goa बॉर्डरला जाऊन रेडीच्या गणपतीचं दर्शन घेऊन पुन्हा गोव्यामध्ये आलो. सुंदर अनुभव होता. आजचा प्लॅन कर्नाटक आणि Goa बॉर्डरवर जायचं. Goa कर्नाटक बॉर्डर दोन तासावर आहे.
आहे.
सो आपल्याला इथून तिकडे जायला दोन तास लागेल. आणि हे मंदिर जे आहे फार सुंदर आहे.
ह्याचे
खूप सारे रील्स वगैरे आपण पाहिले असतील. चला आता मी तुम्हाला तिकडे जाऊनच ते सांगतो. <clears throat> बाकी तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा स्टेच्या. नारळाची झाडं, फळांची झाडं, केळीची झाडं, सुंदर स्टे आहे. सो <clears throat> सकाळचे नऊ वाजलेत आणि आपण निघतोय महादेवाच्या मंदिरासाठी. लक्ष द्या आणि सांग मला. इथून जवळपास सेवन्टी किलोमीटर आहे, सेवन्टी एटी किलोमीटर्स. चला मॅप लावला आहे, सेवन्टी सिक्स किलोमीटर, एक तास अठ्ठेचाळीस मिनटं. चला हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. तुम्ही अनुभवताय गोव्यातली सकाळ. सुंदर. रात्री Goa वेगळा दिसतो, सकाळी Goa वेगळा दिसतो. इथे नाईट लाईफ एक नंबर आहे गोव्यामध्ये. आता आपण आलो आहोत गोवाच्या ज्या सुंदर ब्रिजवर, तो वरती आहे. थोडा रस्ता चुकला नाही तर आपण वरूनच गेलो असतो. किती भारी सिस्टम आहे बघा. या लाईनीच्या पलीकडे ह्या साईडला टू व्हीलर्स चालणार सगळ्या आणि त्या साईडला फोर व्हीलर. गोव्यामधलं ट्रॅव्हल सिस्टम भारी आहे. सो इथून हुबळी आहे एकशे सहासष्ट, बेळगावी एकशे एकतीस आणि आपलं मंदिर आहे चाळीस किलोमीटर. फोंडा घाटाला सुरुवात झाली. मंगेशी टेम्पल मागे राहिला आता जस्ट त्या साईडला, दुसऱ्या साईडला येते. धारबांदोडे रोडला आपण आहोत आता, टर्न घेतलाय तो. आणि हा पूर्ण जंगलाचा आणि गावाचा एरिया आहे. आणि इथून वीस किलोमीटरवर आहे मंदिर, तांबडीसुर्ला महादेव मंदिर.
ह्या रोडवर इतका गारवा आहे आणि इतका रोड सुंदर आहे. ही तांबडी सुर्लाची चेक पॉईंट आहे. <clears throat> गाडीवाईज पैसे आहेत. भगवान महावीर वाईल्ड लाईफ सेंचुरी. चला, वाईल्ड लाईफ सेंचुरीमध्ये पूर्ण हे मंदिर आहे आणि काय सुंदर जागा आहे बघा. वा वा. इंटरनेट नाही, गुगल मॅप चालू आहे तर चालू आहे. आणि गुगल मॅप लावूनच यायला लागले ते, कारण खूप वळणा वळणाचा रस्ता आहे. वीस रुपये आहे एंट्री फी टू व्हीलरसाठी. फोर व्हीलरची जास्त असतील, पन्नास असतील वगैरे. गोव्याला यायचं मुख्य रिझन हे होतं तांबडी सुर्ला मंदिर करायचं यावे, कारण गेल्या वेळी दूधसागर केलं होतं, त्यावेळी विचार केला होता तांबडी सुर्ल्याला पण जाऊया, पण ते शक्य नाही झालं. पण ह्यावेळी आपण आता चाललो आहे. खास ह्यासाठी प्लॅन केला. अखेरीस आपण पोचलो आहे तांबडी सुर्ला महादेव मंदिराच्या समोर. हार्डली काही मिनिटावर आहे मंदिर.
सो आपण आता आलो आहोत तांबडी सुर्ला मंदिर. हे आहे इथे तांबडी सुर्ला.
घनदाट जंगलात पश्चिम घाटाच्या कुशीत लपलेले आहे गोव्याचे सर्वात प्राचीन मंदिर तांबडी सुर्ला महादेव मंदिर. तेराव्या शतकात कदंब राजवंशाच्या काळात बांधले गेलेले हे मंदिर आजही काळाला न जुमता उभे आहे. हे मंदिर काळ्या बेसॉल्ट दगडातून बांधले आहे आणि याची रचना अगदी हेमाडपंथी शैलीची आठवण करून देते. पोर्तुगीज काळात गोव्यातील बहुतांश मंदिरे नष्ट झाली, पण जंगलात लपले असल्यामुळे हे मंदिर आजही आपल्या मूळ स्वरूपात पाहायला मिळते.
आणि मंदिर अगदी सुंदर आहे. तुम्ही आतमध्ये जाल तर आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, पण तुम्ही पाहू शकता माझ्या मागे तांबडा सुर्ला मंदिर. मंदिराचं दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आहोत. ही एवढी मोठी पार्किंग स्पेस आहे मंदिराच्या बाहेर आणि त्या बाजूने मंदिरात आतमध्ये जायचं आहे. हार्डली काही पाच मिनिटावर तिथून मंदिर आहे. सो मंदिराचं दर्शन झालं. आता इथून आपण जाणार आहोत एक जंगल ट्रेल करून रिसॉर्ट आहे जिकडे आपण जेवण करू शकतो. सो पाहूया जेवणाचा होतं का तिकडे बंदोबस्त, नाहीतर पुढे जाऊ आपण आणखी.
सो
तू तेवढं सगळं पॅक खाणार आहेस ना?
कोकणातल्या एका घरात आपण जेवायला आलो. सुर्ली मंदिराच्या दर्शनानंतर एक जंगल ट्रेल करून लोकेशन होती, तिकडे ॲक्च्युली खानावळ आणि राहायचा स्टेचं पण ऑप्शन होता. त्याच एका गावात आपण जेवणासाठी आलो.
हे गरम
हां, जेवणामध्ये आहे व्हेज आहे, डाळ, हे स्वीट असावं आणि भाजी, बटाट्याची भजी आणि पापड आणि डाळ आणि भात आणि हे
हां. चालेल.
सॅलेड. वर बसलाय बघा. सो चला जेवण घेऊया. ते बुकिंग वगैरे ह्याच्यानुसार असतं का? तिकडे वरती जे वरती जातात ते तिकडे.
ते ते हे बोर्ड मारला पळय भितर ते घर.
हां हां तिकडे.
हे चालू होते.
आमी आमी
हां.
पाच पाच
आमी जेवण घेता
हां, माहिती आहे, ते बघूनच आलेले मी.
अच्छा, हां तेच.
मला वाटलं काय राहायचंच आहे की जेवायचं पण असतं का, ते माहीत नव्हतं.
ना, हे ना आमकां बुकींग ना.
हम्म. हां.
हां, पावसाळ्यात असते का गर्दी?
आमी हांगा हो,
पावसाळ्यात.
दोन महिने मातशे बंद आसता.
हम्म.
अच्छा.
ते ऑनलाईन बुकिंग करायचे.
हम्म हम्म.
हम्म, हम्म.
त्या पात्रांक सांगचें पडटा.
हां
ते आमी आयज चार लोक आमगे आमी घेतला जेवण
हां हां
बरोबर.
जेवण.
अच्छा.
तिकडे बस आहे ना वाटेमध्ये, हा ती
हां
हां हां हां हां.
बस येणार.
ती बाहेर जी थांबली ते मेन रोडला.
हा, आता तिकडे थांबली ती.
बरोबर. हां, तुमच्या गावासारखंच आहे.
हे गाव कोणतं आहे? हे गाव कोणतं आहे?
तळडे
तरडे.
गांवाचें नांव तळडे,
हां,
तेका तांबडे सुर्ला म्हणटा.
तांबडेश्वर. मग हे कोकणात येतं की कोकणाच्या बाहेर?
कोकणात येते.
कोकणातच आहे.
कोकणातच आहे ना?
तरडे नावाचं एक गाव आहे जे <clears throat> गोव्याच्या आणि कर्नाटकाच्या बॉर्डरवर आहे. आणि असं काहीसं घर होतं आपलं. आता जस्ट इथे जेवण झालं. <clears throat> इथे होमस्टे चालवला जातो, गावातल्या काही स्त्रिया मिळून होमस्टे चालवतात इथे. पण तो ॲक्च्युली आता बुकिंग नाही त्यामुळे बंद होता. सो आम्ही वाटेत चालता चालता इथे इथपर्यंत पोचलो आणि इथे आम्ही जेवणाचं विचारलं. सो आता जेवण झालं आहे, फार सुंदर जेवण होतं. आता आपण इथे निघतोय घरासाठी. चला आता मी डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. इथून डायरेक्ट आसगाव किंवा कलंगूट तिथे जाणार आहोत.
तर मित्र, आम्ही वॅगेटॉर बीचवर सनसेट पाहायला आलो. सनसेट झाला होता आणि आमची राईडही संपली होती. शांत आणि कमी गर्दीचे सुंदर बीच, कॅफे पाहिले. तसेच प्राचीन तांबडीसुर्ला महादेव मंदिराचे दर्शन घेतले. हा प्रवास अगदी खास बनवून गेला. आता वेळ झाली आहे ती सगळ्या आठवणी सोबत घेऊन मुंबईला निघायची. तर मित्र, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हा ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या राईडमध्ये.